नमस्कार मित्रांनो, तर आपण आज निघालोय बघा आपल्या अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणजेच आपल्या रायगडावर. वैभ्या गाडी चालवतो बघा, महाराज आणि संकेत मागे बसले. चला तर तर आता बघा भोगावच्या पुढे आलेलो आहे. इथं नाश्ता करावं म्हटलं, त्यासाठी नाश्ता करायसाठी थांबलेलो इथं. हा नाश्ता आलेला आहे बघा, इडली वडा घेतला. हा पिरंगुटच्या चौकामध्ये बघा चहा घ्यायला आलेलो आहे.
ताम्हिणी घाटाचा नजारा बघा कसं आहे, विषय हार्ड आहे ना, कारण आता नोव्हेंबरच्या स्टार्टिंगला आम्ही निघालोय. असं एकदम असं जास्त हिरवळ पण नाही, जास्त ऊन पण नाही, असं मीडियम लेवलचं वातावरण आहे, खूप भारी. तुम्ही पण आता एन्जॉय करायला जाऊ शकता.
कोणतं गाव आहे काका? ताम्हिणी ना पुढं आता कोणती वाडी? ताम्हिणी घाट आणि आदरवाडी. आणि इथून ते रायगड किती? आता बघा पोहोचलोय रायगडच्या पायथ्याला, गाडी पार्क केली इथं. आणि हा वैभव बघा काय करत आहे, सनस्क्रीन लावत आहे. हा काय लावतोय रे? सनस्क्रीन लावतोय. आईला आता काय काय म्हणायचं. तर बघा भरपूर जणांचं स्वप्न असतं महाराष्ट्राच्या स्वर्गात म्हणजेच रायगडावर यायचं. तर ही आपल्या रायगडाची पहिली पायरी बघा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला वाटतंय रायगडावर येऊन.
एक नंबर.
आता शिका आपला स्टार्टिंग पॉइंट आहे. हा वेळेप्रमाणे बघा गडावर यायचं म्हटलं की आपल्याला हे पाहिजे असतं. मग आता एका ठिकाणावरून काढलं ते एका झाडाचं आणि निघालो. आता वैभ्यान ते जरा पुढे गेलेत, आपण जाऊयात हळूहळू. ते बांधकाम सुरू आहे बघा, कशाचं बांधकाम चालू आहे माहिती. असं गाडावरती हे ठेव, गाढवाच्या अंगावर ठेवलेलं आहे. हा कॉन्क्रीटचा माल आहे, वर काहीतरी बांधकाम सुरू आहे त्यामुळं चालू आहे. बऱ्याच ठिकाणी गडाचं बांधकाम चालू आहे गडावरती. आल्यावर बघा असं आहे रायगड. अजून निम्म्यात पण नाही आम्ही, तिकडून आलोय आपण. तिकडे आपल्या कार पार्क केलेले आहे. समोरून काका येतात बघा, त्यांच्या डोक्यावरती काय लाकूड आहे बघा, टोळी. अरे बाबा हे चांगलं. तुम्ही जर आता येत असाल ना नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात तर ही वाटे नीट वाचा. नाणे दरवाजाने या, कारण बांधकाम सुरू आहे गडावर. गडावर येण्यासाठी बऱ्यापैकी पायऱ्या आहेत, सपाट रस्ता आहे, बऱ्यापैकी पायऱ्या असल्यामुळे तुम्ही येऊ शकता. तुम्हाला रोपवेची पण फॅसिलिटी आहे.
गव्हर्नमेंट अजून पण डेव्हलपमेंट करत आहे आपल्या गडावर, एक चांगली गोष्ट आहे. छोटासा वॉटरफॉल भेटलाय बघा आपल्याला, माकडा आहे तिथं, त्यामुळे शूट नीटच करेल आपण आणि मोबाईल न्यायची शक्यता आहे. वॉटरफॉल आहे बघा छोटासा. रायगडावर आलं ना एक वेगळाच विषय आहे, लय मन शांती मिळते लय. इथले बांधकाम पण अजून बऱ्यापैकी आहे तसं आहे. किल्ले रायगडावर महादरवाजा, चित्त दरवाजा येथील पदपथाची दुरुस्ती चांगली गोष्ट आहे. गडाचं डागडुजीकरण होत आहे आणि जसं आपल्याला बघायला मिळतं तसं आपल्या पुढच्या पिढीला, त्यांच्या पुढच्या पिढीला बघायला मिळेल. हा पहिला दरवाजा आहे बघा, किती महाकाय दरवाजा आहे. मी आलतो पुढं बघा, आता वैभ्याला बस नको रे, बस नको. हा दरवाजा आहे बघा, हा तिकीट आहे का? किती आहे एकदा सांगा दादा. आपलं टाइम काय आहे गडात?
सकाळी सात ते पाच.
सकाळी सात ते पाच, त्याच्यानंतर नाही. ओके. महादरवाज्यात आल्यावर बघा तिकीट काढावं लागतं. जर ऑफलाईन काढताल तर पंचवीस रुपये पर पर्सन, आणि जर ऑफलाईन काढ ऑनलाईन पेमेंट करताल तर ट्वेंटी रुपये पर पर्सन. तर ते काही जास्त नाही आहे. इथं आल्यावरती तिकीटच काढत जावा. कसा आहे महादरवाजाचा आहे बघा, महा हे दोन बुर्ज छोटे वॉटरफॉल आहेत बघा. इथे तोंड बिंड धुवायला, हातपाय धुवायला भारी आहे. आहेत. जर बावीस ठिकाणं पाहिजे असतील, बघायचे असतील, त्याच्यासाठी गाईड पाहिजे असेल तर ते बाराशे रुपये चार्ज करतात. आणि जर तुम्हाला अठरा ठिकाणं पा बघायचे असतील तर तुम्हाला ते आठशे रुपये. महादरवाज्यातनं वर आल्यानंतर बघा पहिलं मंदिर लागतं आपल्याला शिरकाई देवीचं. तुम्हाला मंदिराचा म्हणजे कोल्हापूरच्या अंबाबाईचं जसं मंदिर होतं ना त्या रिलेटेड जरा जरा स्ट्रक्चर आहे. मंदिर बघा आणि मंदिरातील मूर्ती बघा, बघताल तुम्ही मूर्ती एकदम अशा अंगावर काटा आणणारी मूर्ती बघा. पासून पुढे आल्यावरती बघा इथे जरा रायगड किल्ल्याविषयी आपल्याला माहिती आहे. मराठीवर आल्यावरती बघा महाराजांची इथे मूर्ती आहे. व्हिडिओद्वारे दर्शन घेताल तुम्ही. तर इकडं डावीकडे का उजवीकडे बावीस कक्ष, म्हणजे आपल्या आत्ताच्या भाषेत आपण गाळं म्हणतो त्यांना, बावीस गाळा आणि इकडं एकवीस गाळा असं आहेत. आणि देवळे आहेत आतमध्ये दिवा वगैरे लावायला. वर जाऊन दाखवतो बघा तुम्हाला स्पेस किती बघा.
तेव्हापासूनच आहे.
हे देवळे देवळे केलेले त्यांनी त्या काळी, लाईट वगैरे. हा पहिला पहिला पार्ट, हा प दुसरा आणि तीन, म्हणजे असं एवढा मोठा गाळा आहे. जवळजवळ आत्ताच्या थ्री बी एच के एवढा स्पेस आहे एका गाळ्याचा. आणि इथून हे जगदीश्वराचं मंदिर आणि असे जवळजवळ इकडे बावीस इकडे एकवीस असे आहेत. इकडे बघतोय आम्ही रायगडावरची, तर बसलोय जरा, थकलो, पाणी पितोय. होय बे. एकोणीसशे चोवीस पंचवीस ला असं होतं, नंतर डेव्हलप केल्यानंतर असं केलंय समाधी. नंतर बाजारपेठ पण अशी होती, बाजारपेठ पण डेव्हलप केली आपली.
नक्की आईस्क्रीम खावा म्हणा. काका पैसे नाही दिले. काका एक राहिले आमची.
महाराजचं असं काम झालंय बघा. मगाश थांबला काकडी खायला, आता थांबला परत आईस्क्रीम खायला. नुसतं चारायचं धंदा करताय वाटतं.
एक नंबर
अजून लोखंडाच्या कड्या आहेत आहे अशा त्या काळच्या.
आपण आपण आता आलोय बघा जगदीश्वराच्या मंदिरापाशी. हे मंदिराचं स्ट्रक्चर असं केलं होतं महाराजांनी की म्हणजे शत्रूला म्हणजे मस्जिद टाईप दिसणार आहे मंदिर, तर शत्रूला खालनं पाहिलं तर वाटलं पाहिजे मस्जिद, त्यामुळे शत्रू फसला पाहिजे. तर त्या काळाची टेक्नॉलॉजी किती जबरदस्त होती. हा मंदिराचा आतमधनं गाभारा एवढा जबरदस्त होता, म्हणजे आतमध्ये एवढं कूल वातावरण होतं आणि आतमध्ये गर्दी तर होतीच, कारण संडे होता. आणि
पण बघा सध्या आता जगदीश्वराच्या टेम्पल पाशी आहे, मंदिरापाशी रा- रायगडावर
तर ही पायरी तर सगळ्यांना म्हणजे माहीतच आहे, हिरोजी इंदुलकरांची सेवेची ठाई तत्पर हिरोजी.
महाराजांची समाधी आहे बघा इथं. इथं तिन्ही लँग्वेज मध्ये आहे, तुम्ही येऊन वाचू शकता. सोळाशे ऐंशी ला या साईडला जगदीश्वराचं मंदिर आहे आणि महाराजांची समाधी आहे. इकडं हा लेख आहे, हा लेख आपले साक्ष देतो की जोपर्यंत सूर्यचंद्र तारा आहे तोपर्यंत आपला रायगड असाच असणार आहे. हे त्या काळी ज्या काळी गडाचं बांधकाम केलं त्या काळी हे कोरण्यात आलेलं आहे. नरा कुत्रा वाघ त्याची पण समाधी आहे, त्याचा पण स्टॅच्यू मागं बांधलेला आहे. हे असे महाराजांना लोक भेटलेले आणि तसेच प्राणी पण भेटलेले. काम झाले, जिथं जाईल तिथं वाटतं की मी ह्याच्या आधी इथं आलेलो आहे, ही गोष्ट केलेली.
मला असं वाटतं की मी वैभव
तुला ताक पिलं ह्याच्या आधी तर वाटलं नव्हतं ना?
नाही, ताक नाही बोल, पण हे वाटतं आम्हाला.
हा, नाही तर ताक पिलेलं वाटायचं.
पावडरच होतं.
<laughs> आता आपण टकमक टोकाकडे चाललोय बघा, जगदीश्वर मंदिराकडून आलो, महाराजांच्या समाधी.
हे जे आहे ते टकमक टोक आहे बघा. असं म्हणतात इथले लोक की शिवाजी महाराजांनी एकाला पण टाकले नाही इथून आणि संभाजी महाराजांनी एकाला पण सोडले नाही. म्हणजे जर गुन्हा केला तर डायरेक्ट लोक असे म्हणायचे टकमक टोकावरून खाली टाकून दे.
आपण टकमक टोकावरून परत आपण रिटर्न आलो. परत त्याच आजींपाशी बाजार बाजार तळाजवळ आल्यावरती पाणी वगैरे प्यायला बसलो. बाजार तळाकडून आल्यानंतर आपण नगरखान्याजवळ आलो बघा. ही नगरखान्याची इन्फॉर्मेशन आहे. हा आतला भाग आहे आणि महाराजांच्या सिंहासनाकडे जाऊ आता आपण. हे समोर जे दिसतंय ते महाराजांचं सिंहासन बघा आणि हे आपला राजदरबार थोडक्यात. इथं महाराजांच्या राज्याभिषेका दिवशी खूप मोठा कार्यक्रम असतो. आणि इथं असं म्हणतात की म्हणजे तुम्ही जर टाळी या कोपऱ्यात जरी वाजवलं तर त्या कोपऱ्यात आवाज यायचा. म्हणजे राजदरबारात महाराजांविषयी काही पण चर्चा झाल्या तर त्या सगळ्या महाराजांना किंवा महाराजांच्या गुप्तहेरांना त्या समजून जायचं.
महाराजांची गॅलरी.
विजयस्तंभ. आपल्या राजाने कोणताही किल्ला जिंकला, सातव्या मजल्यावरती झेंडा फडकवत होते तो विजयस्तंभ. आणि विजयस्तंभाच्या साईडला कोपऱ्यात मनोरे महाराजांच्या राण्या होत्या आठ. गडावरती राहत होत्या सहा सहा राण्यांची बालखणी. आणि समोर बघा दोन इलेक्ट्रिकचे पोल दिसतात का? तो तो हिरकणी कडा, जी हिरकणी लहान लेकरासाठी हा किल्ला उतरली, समोरचा डोंगर उतरली. आणि आता आपण ज्या कट्ट्यावरती उभ्यात दप्तरखाना, महाराजांचे आठ मंत्रिमंडळ, मंत्र्यांची ऑफिस, तीनशे साठ किल्ल्यांचा गावांचा लेखी कारभार इथे पार पडला जायचा. आणि समोर चार नंबर कट्टा, दिवाने खास दिवाने आम, खास लोक इथे बसायची, आम जनता पुढे बसायची. पण या भिंतीच्या खालच्या बाजूला एक तलाव भरलेलं, अशी तलाव या गडावरती अकरा तलाव आहेत. गंगा यमुना नर्मदा आल्या साऱ्या बहिणी आणि ले सात नद्यांचं पाणी जल झाले तीर्थांच्या घर, नाव पडलं गंगा सागर. हे गंगा सागर तलाव. पण या बुरुजातून एक आडवा डोंगर दिसणार आहे. डोंगरावरती झेंडा फडकतोय. डोंगराचं नाव आहे टकमक टोक पॉइंट. या गडावरती चोरी लबाडी फितुरी गद्दारी गडावरती कोणी केली, टकमक टोकावरून दरीत फेकून देत होते. पण अशी घटना महाराजांच्या काळात झाली नव्हती. संभाजी महाराजांच्या काळामध्ये अशी घटना झाली होती. हायकोर्ट हाय शिक्षा. गडाची समोरची बाजू आहे ही बघून घ्या आणि दरबार पाहण्यासाठी पुढे आपण जाऊया.
आपल्या रायगडावरची रिझर्व्ह बँक बघा ही आहे. होते ना बहिर्जी नाईक, ज्यांना अठरा भाषेचं ज्ञान होतं, तर ते ज्यावेळेस कुठली माहिती किंवा काही गडावरती आणत म्हणजे कोण कोणती माहिती आणत असतील तर ते इतर राज्यांसोबत त्यांचा वार्तालाप व्हायचा. हे जे आहे ते सगळं आपली लिखापडी वगैरे हे करण्यासाठी आहे. तिकडं सगळं न्यायनिवाडा वगैरे व्हायचा. हे बघता स्ट्रक्चर पण असं दिसतं ब्लॉक ब्लॉक टाईपमध्ये, म्हणजे टेबल टेबल टाईपमध्ये. इकडं बसलं तर इकडं परत रिटर्न काहीतरी करता येत असं या टाईपमध्ये होतं इथं. कारण आपल्या स्वराज्याचा कारभार इथूनच चालायचा ना, त्यामुळे सगळ्या गोष्टी आहेत इथं. महाराजांचा राजवाडा आहे बघा.
तर असं नव्हतं महाराजांचं. हे राजवाडा आहे असा. राण्यांचे महल आहेत बघा, महाराजांचे रूम होते इकडं, इकडं राण्यांचे महल होते, सगळे महल आहेत हे. आता हे लाकडाचं होतं वरती, त्यामुळे सगळं ढासळलंय. राणी वसा म्हणतात त्याला. आठ राण्यांचे हे आठ महल. कसं काय बघा हे.
हे कशात जातोय त्यातनं साप बीप असला मग? हा, आई शपथ.
आणि हे असे चार लाईनी जोडले आहेत पुढच्या व्हरांड्यातनं.
टॉयलेट बघ, टॉयलेट. काय बांधणी आहे रे.
हे काय हे टॉयलेट्स आहेत बघा त्या काळचे.
ते टॉयलेट आहे.
आपल्या गडावरचं धान्य कुठं बघताल, किती मोठं होतं त्यावेळेच, म्हणजे किती किती साठा ह्याच्यामध्ये साठवता आला असता बघा. विचार विचार किती ठेवला असेल आणि किती जरी किती युद्ध झाले तरी हे संपत नव्हतं. मग विचार करा महाराजांचं किती फ्युचरचं थिंकिंग होतं. हे सगळे महल आहेत आणि महलच्या अपोजिट साईडलाच हे धान्याचं कोठार आहे. या साईडला रोपवे आहे बघा. इथून तुम्हाला मी त्याचं तिकीट प्राइसिंग सांगितलेच आहे. या फक्त सिंगल वे असेल तर दोनशे रुपये आणि अप डाऊन येणं जाणं असेल तर साडेतीनशे रुपये आहे.
हा मागचा दरवाजा, याला मेना दरवाजा म्हटलं जातो. मेना म्हणजे छत्रपती शिवरायांच्या राण्या किंवा राजघराण्यातल्या स्त्रिया सायंकाळच्या वेळी मेन्यांमध्ये बसून थंड हवेशीर बसण्यासाठी या दरवाजाचा वापर केला जायचा. मेना आणि पालखी एकच.
कसं आहे माहिती आहे का, रायगडावर यायचं म्हटलं तर वेळ काढून या, कारण एका दिवसात गड होत नाही. तुम्हाला मग घाई घाई करावं लागते, कारण मला आता खूप घाई घाई करावं लागते, कारण अंधार पडत आलाय. ए चला, अंधार पडत आलाय, लवकर घरी निघावं लागतंय, अंधार पडेल. त्यामुळे यायचं तर वेळ काढून या. तुम्हाला सजेस्ट करेल सकाळ सकाळ या सात वाजता. आम्हाला यायला उशीर झाले, बारा वाजलेले, कारण रा- त्यातनं माझा हिरकणी बुरुज पण राहील पाहायचा. पण ठीक आहे, नेक्स्ट टाइम पण आपण येऊ, रायगडला एक्सप्लोअर करू. त्या निमित्ताने परत पण यायला होईल आपल्याला. म्हणजे दोन तलाव आहेत काय?